चल ना. अरे चल ना.
नाही बाबा, मी आज येणार नाही तुझ्यासोबत.
अरे चल ना जाने मन, तुला देते की आज पप्पी.
काय नको, मागच्या दोन वेळा सुद्धा तू अशीच म्हणली आणि भावांना बोलवून मला रेटले वे तू.
अरे जाऊ दे ना, ते झाला गेला विषय दे ना सोडून.
हा झाला गेला विषय दिन सोडून, ही पाटण मऊ झाली दिन का सोडून मी? हा?
नाही नाही, चल ना, आज तुला काही काही झालं तरी आज मी तुला पप्पी देणार म्हणजे देणार. चल तू
काय नको, अशीच म्हणते ना काय अला काय शपथ सांगतो न ग, मरणाचा मला रेटलाय त्या दिवशी. काय नको, मी जिंदगीत परत बायको सुद्धा पप्पी येणार नाही तर.
चल ना जाने मन, देते की तुला पप्पी.
तुला का असं गोड बोलून तोंडावर गोळ पाडू नको माझ्याला, का नको मला पप्पी तुझी.
ऐक ना, विषय काय होतो माहितीये का, गावात कोणी बघितलं की तुला हाणत्यात ना.
हा? हो.
आपण काय करू माहिती का, सिटीत जाऊ.
सिटीत?
हा चल.
म्हणजे तुम्हाला सिटीत नेणार?
हा.
आणि मस्तपैकी सिटीत गेल्यावर मला पप्पी देणार?
पप्पीवर पप्पी लय देणार तुला मी.
अला का तिथं काय सिटीत काय बारकी माणसं असते, ते कचाकच कोण कुठल्या गावचं कळत सुद्धा नाही.
नाही कळत. आणि मग फक्त तुला माझ्यासाठी एक गोष्ट करावं लागणार.
अरे एक काय 10 गोष्टी करतो मग.
खरं बर का?
आणि मग अग पोरमिस.
प्रॉमिस. मला आहे ना तू शॉपिंग करून देणार ना?
आईला हिनं काय मला काय ATM card समजलं काय कळानाच लागा.
चल ना.
हो जाऊ ना, जाऊ.
चल
चला चला बसा.
चल
पेट्रोलला पैसा आहे का?
चल.
माझं ऑनलाईन आहे म्हणून म्हणलं, तिथं ऑनलाईन चालत नाही. हा बॅग बसा.
हा ऐक ना, मला आईस्क्रीम खायची.
हा बर बर, हे काय गाडी थांबावं तिथं.
हा.
उठ. इकडं बस, इकडं.
कुठं?
इथं बस, इथं. बस, मी हे घेतो. अय दहावाली एक आईस्क्रीम द्या.
हो, मला एवढं लोकल समजतोय वे? मी काय दहावाली नसते आईस्क्रीम खात.
का
मला एक 200-300 रुपयाची आईस्क्रीम चार.
बरं थांब, एक काम करा, आपलं बर्फाचा गोळा दे एक.
काय अरे, तुला काय वाटतं का नाही, माझ्या एवढं सुंदर गळ्याला तू असंच गोळा चारणार आहेस का बर्फाचा?
तू काळजी कर ना काय, बर्फाचा गोळा सुद्धा क्वालिटी लागतो आणि आईस्क्रीम सुद्धा क्वालिटी लागतो. तू खाऊन बघ, चव बघ एकदा, फक्त चव बघ तू.
नको.
तुला काय खायचंय काय?
मला आहे ना तो फटाकडा खायचा आहे.
काय बिघाडले काय अजून? दिवाळी किती मोर आहे, तो फटाकडा खाऊन पोटा बिटाचा एखादा आटोम बॉम्बचा फुटला तर नाही लगा इकडं तिकडं तुझं रायमाने लगा तुकडं व्हायचं.
अरे तसं नाही, ते ना आईस्क्रीम आहे ना, त्याला फटाकडा असतो ना, ते खाल्लं ना असं चटचट तोंडात आवड वाजतं ना, त्याच्यामुळं मला ते फटाकडा म्हणते मी त्याला.
हा चटचट तोंडात वाजाय नाही, फटफट तोंडात वाजन.
मला चारते.
फटाकडा
हा.
आयला फटाकड्यासारखी पोरगी फटाकडाच मागते या. दे बाबा एक फटाकडा.
चार घे चार.
आईच्या गावात इथं खिशात एक तर पैसा नाही, मी ह्याला त्याला मागून पैसे कसं तरी प्रत्येक सीजनला गोळा करतोय आणि हे जर चार फटाकड्या वाल.
घे ना.
आ दे बाबा दे, चार फटाकड्या दे.
चार.
ते दिवशी तू आमच्या गावात ब्लाऊज शिवाय आली होती होय, दिसली?
हम्म.
हा घे. आणला का ह्याला फटाकडा म्हणत होती होय तू मला?
हम्म, छान लागते ना?
हा ते सांगाय नव्हतोय.
हम्म. हम्म, तू नको खाऊ, मी खाते. हम्म, अजून एक सांग ना.
अगं थोडं ठेव की. ए
हम्म. हम्म, खायची खायची खायची.
नाही, मी ह्यातलं अर्ध खातो.
नको नको. मस्त छान लागते माहिती, छान लागते ना?
हा छान लागते.
हम्म. तुला तुला नको नको.
हा दे ना. अजून एक दे, एक.
नको, अजून दोन सांग, दोन.
दोन होय.
हम्म. हम्म.
खायला येईल का? जाऊन द्या, आईस्क्रीमच्या बदल्यात पप्पी तरी भेटते ना. येऊ का पैसे मारून?
हम्म.
चल गाडी खात राहिलेली. आला का? तुला म्हणलं होतं का नाही म्या तिथं म्हणलं होतं चौकातला का मस्तपैकी गरगरीत गरम गरम चहा मिळतो तिथं पिऊ.
अरे तिकडं नको बाबा, इथं आहे ना ही चांगली फेमस कॅफे, इथं आपण कॉफी पिऊ, चल.
आला का लय बारे मारणाची साखर काचा कच वाटते ते परत ती बेशी पावडर, कसली पावडर असते चहाची पावडर, त्याला काय म्हणते?
ई अरे तसलं काय नको, इथं लय भारी कॉफी भेटते बघ, चल तू.
काय लागा तू आणलं इकडं कोण आणठव हे मला बी पदवर धरून आख्या बारामतीत हिंडावते या. ढकल की मोर गोड माग आहे.
तू.
चल. हा कॅफेवाला पाहुण जरा शिर्डी दुधाचा घटमुट चहा द्यावं एक कप.
ए तू काय सकाळ सकाळ पागल झालायस काय?
हायला हो, तू शिर्डी दुधाच्या पेत नाही मला माहितच ना. थांबवा पाहुणा, एक काम करा, आपलं मेंढीच्या दुधाचा चहा द्या चांगला मस्तपैकी गरगरीत बनवा.
अरे ओ ऐका ना, तुमच्याकडे कोल्ड कॉफी आहे का?
बिघडली का काय? सकाळ सकाळ गारट्यात कोल्ड कोल्ड काय आकडून मारायचंय? एक तर सकाळ गाडी कसं बस आलो, तू होती म्हणून तर उभ लागत होती ना, आकडून मी इलच असतो मी तर. शांत बस. पाहुणा जर्शी गायचं दूध आहे का? नाही होय. बर मागव तुझ्या ना आपलं काय.
हा तेच मी सांगितलं तुम्हाला, कोल्ड कॉफी द्या.
हा आणि त्यात ते सोडायच्या दोन नळकांड द्या.
काय?
नळकांड नसते ते वर वर वाढायचं.
हो तेच नळकांड्या.
हा दोन द्या दोन.
कसं आहे, आपण मस्तपैकी आता आलो की नाही साईडला, इथं कोणच नाही, मालक बी नाही आणि कोणच नाही.
हम्म.
<laughs> मग आपण वाय जरा गोदे गोदे पक पक.
जा बाबा, तू लगेच आहे ना असं ते होत.
असं नाही बाबा, मला मग तुला असा.
अरे आयशू, तू इकडं?
अयला आयशू, आणि ही कोण आहे सणांग?
हा. अरे हा माझा आहे ना मित्र आहे.
म्हणजे लय जवळच आहे का असा अंतर टाकून लांबचा आहे?
अंतर अंतर.
अंतर टाकूनच आहे ना?
हा.
वाटलंच होत मला तोंडा बघून अंतर टाकूनच असेल म्हणून.
काय करते इकडं?
काय करते म्हणजे फकड्याचा बिराडा फिराय घेऊन आलो ना, बघ बघितलं कसं बोलतोय आणखीन. अरे हे माझं गुदी गुदी पॉक पॉक आहे.
होय, मला बी पार्टी पाहिजे मग.
हा.
अरे देते की तुला. ए अरे पार्टी रे, मागच्या वेळेस आहे ना काय झालं होतं, त्यांनी मला पार्टी दिली होती.
काय देते तुला?
आता आहे ना त्याला आता दिसलीच आहे ना, तर आपण देऊन टाकू त्याला पार्टी.
आपण
हा. ओ अजून एक कोल्ड कॉफी सांगा.
1 2 3, मग तीन माणसं, 1 2 2 कोल्ड कॉप्या. हा आपण दोघ एकात पेणार आहे ना. ए बा, तू तिकडे बस आणि तिकडे तिकडे घेतो. हा जा बस तिकडे, देतो तुला कोल्ड कॉफी एक.
बरं चालतंय, मी बसतो तिकडे.
याला ना जाने कहा कहा से आते हैं. बर मग ये ना, मग थोडस जरा थोडं लैला ने कहा जो मजनू
जा बाबा, मला लाजच वाटते.
आणि लाजायचं का ते तो थोडस इकडं, तू इकडं मी इकडं, असं जवळून प्यार हमारा. आओ
बापरे, तू किती असं रोमॅन्टिक आहेस रे. मला ना आता काय सांगू तुला, मला असं ना कस तरीच होतंय.
आणले होय लवकर. ह्याला मला वाटलं थोडा उशीर लागल, पण आता आणलीच आहे तर येऊ द्या द्या. हा.
अरे मी तर त्यांना आहे ना ते सांगितलं होतं ना, म्हणजे एकच स्ट्रो सांगितली होती ना.
काय आणि मी काय तोंडानं पिऊ का मग?
अच्छा तू पण पेणार आहेस का?
मग आता तुझ्या ओठाची गोडी माझ्या ओठाला लागू दे आणि मग माझं ओठ सुद्धा
मी काढल तुझी नाडी. मी पेते मग तू पे.
आ आहे ओठ.
हम्म. हम्म.
हा, एकच नंबर होती. चल आता जाऊ.
हाय ना? बघू बर.
नाही.
आईला ही पोरगी वसाळी तर नाही येणार. लगा मगाशी आईस्क्रीम वर तुटून पडली, आता आईस्क्रीम झाली, आता केक कॉफी घेतली त्याच्या तुटून पडती या. हायला केपेला ना आईस्क्रीमला खाऊन दिलं ना, आता ही वॉटरचे कधी घेऊन द्यायची.
हम्म.
अयो.
चल आता.
झालं वय.
अरे कसं आहे ना, चल.
पप्पी दिली असती एक एक नॉर्मल आला आला. हॅलो गाना. अरे आहे घातली तर मला आयटम म्हणलं इथं कॉफी प्यायची, मला वाटलं कॉफी म्हणजे ती 10 रुपयाला चौकात मिळते तसली असन. आणला का इथं येऊन तिनं कचा कजला का दोन तसलं मोठं गलाची गलासन तसल्या कोल्ड कॉफ्या कसल्या तसलं घेतलं या. आणला का पैसेच नाही ते खिशात. हा एक 60 रुपये पाठव अर्जंट. आला का तिचा मित्र बी कोणतरी आला लागा आणि काय माझं डोकावर झालं होता एक मित्र. हो हो हा पाठव. हा. लगा हिथं कुठं आणलंय तो महालक्ष्मी टेक्सटाईलला?
अरे इथं लय स्वस्त साड्या भेटतात बघ.
काय इडी बिडी आहे का काय? आता का मी का साडी घालून हिंडू का बारामतीतनं?
अरे तुला नाही, मला.
तुला होय?
हा.
मी काय म्हणते ऐक की, पाहुण्या रावळ्याचं एखादं दुकान बघून 100-200 देतो तुला साडी घेऊन.
अरे मला तू नाही देणार का साडी घेऊन? जा बाबा, मी तुला पप्पीच देणार नाही मग.
गप लागा तो अशी लागा गोडा बोलूनच मागा तर ना खोट्या साऱ्यात आणलं त्या माझ्यात लागा. आईस्क्रीम बी एकटीनच खाल्ली, ती तसलं ती कॉफी बी एकटीच पिली. आता हे काम करतो, कपडे तरी मला घेतो. चल.
हा चल. चल, लय स्वस्त साड्या भेटतात.
चल चल.
चल.
तुझ्या डोक्यात लागा कुणा तू कपड्याचं खोळ घातलंय मला काय कळणार.
अरे ह्या दुकानात लय स्वस्त कपडे भेटतात बघ.
अय आयशा, अयो नवर देवाचा ड्रेस व्हायला कसा वाटतोय माझ्या अंगावर.
हा, आपल्या दोघांच्या लग्नाला आहे ना, आताच खरेदी करून ठेव बघ तू.
कुठला आमच्या नशिबात लग्न आहे, आम्हाला तर वाटतंय आम्ही काय जुळीत जातोय काय कोण आणतो. आयशो आयुष्यपत अरे जीन्सच्या पॅन्टी तुम्हाला कपडे घ्यायला आणले होय इथं पाहुणं. मला मस्त पैकी आहे ना ट्रिचेबल जीन्स दाखवा, ट्रिचेबल.
ओ अरे मी काय तुझ्यासाठी नाही आणलं इथं.
मग?
मला साडी घ्यायच्यात म्हणून मी इथं आले या.
अगं येडे, मग साड्याचं तिकडं राहिलं, माग इकडं कुठं आणलं या?
तर मला काय माहिती, चल.
अवघड आहे बाबा नो. तो डायरेक्ट इथं काउंटरवरच आणले काय?
हा मग. ओ, माझ्यावर जी शोभते ना ती साडी दाखव तुम्ही.
हे बघा, ही पण छान आहे बरं का.
बघू.
हा मॅडम, आहे का की एक 100-200 वाल्या दाखवा.
100-200चा जमाना गेला आता.
मग किती आहे त्या?
आता ही 3000 पासून पुढे आहेत बघा.
बघू. अयो, इकडे. अयो, काय भारी साडी दिसते माझ्यावर, जसं हिरव्या हिरव्या रानातलं काळा काळा रेडा दिसतोय. अयो शपथ, बघू अजून.
हे बघा.
अयो, हे पोपटासारखं दिसतोय तू. अयो वाव, कसलं भारी दिसतोय. मुआ! अजून दाखवा. हे नको, लय झालं हिरवं हिरवं.
हिनं काय माझ्या अंगाचं कातड काढाय ठरवलंय काय आज?
आणि हे बघ, तू दिवाळीला जसं लाडू खातोय ना तसंच कलरची साडी ही. बापरे, माझ्या मनातच बसली. अजून दाखवा, अजून दाखवा.
नव साड्या तुला घालायच्या का मला?
अरे तुझ्यावर चांगले दिसते ना म्हणून तो ट्राय करते. ही बघ निळे, किती छान साडी आहे.
हा
इधर.
हे बघा, हे पण छान आहे.
बस की.
ऐका ना, अजून असं ना कॅटलॉग पीस मध्ये दाखवा. असं पैठण्याचं जरा बंद बस झालं असं जरा कॅटलॉग मध्ये दाखवा जरा.
चला चला तिकडे.
Okay okay.
बरं हे ठेवू का मग, ह्या पसंत नसल्या तर?
नाही नाही, ह्या मला पसंत आहे, चल.
एवढ्या?
हा.
हा न ग, एखादी घे यातले, कशाला एवढ्या आपल्याला चर्चर न ग.
जा बाबा, तूच मला म्हणलं होतं तुला जे पाहिजे तू ते घे, आणि आता तू इथं येऊन बदली पलटी खातोयस वय. जा, मी तुला पप्पीच देणार नाही.
मलाच लय मस्ती होती. चल मोर. अय मॅडम, इकडे या तुम्ही. तुम्ही तिच्या कशाला नादाला लागताय? 100-200 वाले दाखवा की तुम्ही.
100-200च नाही ते आमच्या दुकानात. तुम्ही इथं कशाला घेऊन आलाय?
अहो मॅडम, माझं पिवळं कार्ड आहे राव, तुम्ही तरी समजून घ्या की.
अगोदर सांगायचं होतं की आता घेतलं ते असू दे की आता.
आता एक काम करा, तुम्ही साड्या संपल्या असं सांगून टाका तिला.
होय, तुमची बायको ती कोण आहे ती उगं मला हाना बिनायची बाबा. आपण नुसतं सांगू, तुमचं तुम्ही सांगा.
काय ह्यांना सगळ्यांना मिळून माझ्या अंगाचा कातडा आज काय ठेवत नाही ते या. चला, आलो आलो, थांब.
आवडली का मॅडम साडी?
हा, पण अजून अजून चांगले दाखवा ना.
चांगल्या का?
हा.
हे बघा.
अयो, हे नाही, त्याच्या दाताला एवढी खास शोभायची नाही, तरी पण जाऊ दे, घेते मी. हे बघू. अयो अयो, हा कसला भारी कलर आहे. तुझ्या आहे ना दिलासारखाच कलर आहे, असा लाल लाल. मला तर लयच आवडली, घे.
हे बघा.
नको, लय जास्त होईल त्याचं, एवढं पण भारी दिल लाल नाहीये.
मी काय म्हणतोय, अगं बस कर आता, एवढ्या साड्या काय थोड्या झाल्या, अख्खं वर्षभर लागा तुझं अख्खं खानदान जरी घालायला लागलं तरी संपाय नाही त्या.
हा. अरे मला 365 दिवस मला साड्या घालायचे, एकच साडी मी कवर मिरवणार आहे. थांब की मला घेऊ दे.
15 दिवस झालं बघ तू हिच्या अंगावर एकच साड्या आणि म्हणती रोज नव्या साड्या घालायला लागते ते.
नाही, ह्याला ना हा कलर शोभायचा नाही, अजून चांगली दाखवा.
घेतले दाखवू काय?
अहो मॅडम तुम्ही राव बंद करा दाखवायचे आता.
नको नको. जरा ना अशी काळी दाखव ना त्याच्यासारखी.
अहो नाही, आता कलरच संपल्यात बघा आता, नाही तर संपलं.
इतकं मोठं शोरूम आहे आणि कलर संपलं का लगेच?
अहो म्हणजे कसं तुमचा माणूस काळा आहे ना, त्याच्यामुळे आता.
बरं मला आहे ना चांगल्या ना पार्टीवेअर साड्या दाखवा. अशा नुसत्या ना अशा पार्टीत गेल्या अशी चमचमली पाहिजे मी, असले दाखव मला साडी.
म्हणजे झपूक झपूक दिसलं पाहिजे काय?
हा.
बरं दाखव दादा, दाखव.
अयो ही लयच नाही का चमचम करत?
जास्त चमकती.
पण एखादी म्हणते राहू दे म्हणते मी. हे बघ तुला ट्राय करून बघ, इकडे बघ. हा चांगली वाटते.
हे बघा.
हा हे बघा काळ्या पट्ट्याची. घे अजून हे पण राहू दे. चल हो इकडे या.
आलो आलो.
चला चला.
हॅलो, अरे फोन पे ला आहे का रे काय?
बोल की.
अरे फोन पे ला आहे काय?
अरे नाही केला काहीच नाही.
आला का ती नाही वे आपली आयशू.
हां हां.
आला का म्हणली एक पीस घेऊन येऊ, आणि लगा दुकानाला आणलं आणि लगा तिनं कचाकच लगा 10-15 साड्या गोळा केल्या त्यांनी. साड्या तरी काय बारके हलके 2-2, 3-3 हजाराच्या. लगा ठेक्या यायची वेळ आली व्हायचं. पाठव काय असलं तर.
नाही का माझ्याकडे नाही बघायचं.
लगा थोडस पाठव.
अरे तुला देऊन देऊन तर बा सगळं मी वाटव झालं माझ्यासारखंच.
अरे काय एक 10-5 हजार तरी गावतो ना का?
अजिबात नाही रुपया ना तुला.
ठेव.
ठीक आहे, ठीक आहे, ठेव.
लागा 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 शेतकऱ्यानं बाजा खाली कोंबडा झाकून ठेवला म्हणजे काय सकाळ व्हायची राहतीच होय तवा. ठेव.
मग बघतो तू ठेव.
लय पैसवाला झालाय तू बी. अय, आलो, आलो. मॅडम तुम्हाला तिकडं आवाज देते एक जण, तुम्ही जावा तिकडं.
फोन देते का?
तो का मालक आवाज देते, जावा.
आले आले आले.
ठेक्यावर आणलं तुम्ही तर राव. नका दाखवू नका दाखवू करतोय तो कचाकच भारीतल्या साड्या दाखवता होय तुम्ही. आलो आलो.
काय कमी पडतंय का? अजून घेऊ का मी?
आता सगळं ज्या झालंय, काहीच कमी राहिली नाही. एक कमी होती ती बी गेली आता निघून.
चल.
लगा आता इकडे बारक्या पोरांच्यात कशाला आणले?
अरे मी काय म्हणते माहितीये का, आपल्या पोराला होतील की.
हा.
घेऊ का 4-5 ड्रेस?
आता इथनं तयारी होय.
हा
मी काय म्हणतोय, पोराची की पुरींची घेऊ नको.
हा. का?
मला माहित आहे, मला फकड्याला पहिल्यांदा पोरगाच होणार आहे.
अयो अयो काका, आणि तुम्ही इथं कस काय?
अरे आयुष्य बाळा, काय चाललंय इकडं तुझं? आल तू कपडे घ्यायला, मंडळीला साडी घ्यायची होती.
साडी घ्यायची वे?
हा.
पण तुम्ही नका पदरचा खर्च करू बघा, मी हाय की एवढी मोठी खंबीर.
मग बर बर बर.
होय तू त्या स्टाफला सांग की ना त्या 2 साड्या काढून ठेवल्या होत्या ना बाजूला, मला आवडल्या होत्या, त्यांना त्या द्यायला सांग.
सांगावं लागल.
हा सांग.
जा पाहुणं. बघा इथनं जावा.
बर बर, जातो जातो. हो हो.
अय तेवढ्या 2 साड्या द्या मावशी मागायच्या.
नव खानदानातलं कोण राहिलंय का अजून? नाही बघ आता पाहुणा मामा काका चुलता चुलती कोण आहे का?
नाही तर आलं. मी म्हणते आलं तर देऊ की त्यांना पण.
पटाय पाहिजे का तुझ्यासाठी एवढ्या साड्या अजून खानदानातले पाहुण्यातले आणि रावळ्यातले माणसं येऊन त्यांना बी साड्या घेऊन आला का? मी काय जागीरदार नाही,
तू काय माझ्यासाठी तेवढं करू शकत नाही वे? दाखवलं का तू एवढ्यातच प्रेम?
लय करून दिलंय आतापर्यंत. चल
चल, कुठे आहे काउंटर?
तो पण इकडं आहे.
हा चल,
ते पोराचे कपडे
घ्यायचेच वे.
घे दे ते खालची दोन रे चांगलं बघून.
त्या शेजारचीला देऊन टाकते,
काय म्हणली रे
ती गुड्डीला बरी दिसल.
गुड्डी? ए गुड्डी कोण होय का?
बस झालं एवढं.
ए अरे गुड्डी कोण?
हाय गुड्डी, चल, आपल्या बाळाचं नाव आहे.
मला काहीतरी डाऊटच येतो या. आज एवढं माझ्याकडून हिनं एवढं शॉपिंग बिपिंग खाया पिया घेतलंय, आज फक्त हिनं मला चिंबवून आहे, नाही तर मला वाटत नाही मी आज जगन म्हणून. आलो आलो.
पाहुणा अजून,
आ?
पाहुणा अजून काही घ्यायचंय का?
काय नको आता पाया पडतो मरणाचं, तुम्ही शॉपिंग करायला लावले आम्हाला.
अहो, भरपूर मटेरियल आहे, एकशे बडकर एक साड्या वगैरे येतं.
बघितलं की काय राव, काय साड्या बी हाय पाय ठुले ते तुम्ही बी अशी नकली एक बी साडी नाही. मी म्हणतोय बरं का तुमच्या त्या कामगाराला 100-200 वाल्या दाखवा, 2-2 हजारावाल्या साड्या दाखवले ते.
अहो, दाखवून द्या की मॅडम खुश होतील.
नाही झाले मॅडम चांगल्याच खुश झाले.
ऐका ना, मी अजून बघून येऊ का काय राहिलं तर नाही? मी थांब, बघून येते.
पाय पाया पडो का? जागा सोडू नको, इथंच थांब, हालूच नको कुठं. मालक हे ह्याचं बिल करा एवढं किती होतंय मला सांगा, मी लगेच 2 मिनिटात तुम्हाला स्कॅनरला पैसे मारतो.
हां, बरं बरं बरं, चालतंय चालतंय. हां, हे बिल करा बरं सर, बिल करा.
मी काय करते, बिल कर तोपर्यंत मी जाते.
बर बर जा करा पाहुणं बिल आम्हाला भरून द्या ह्याच्यात.
हा, देऊ देऊ, एकदम व्यवस्थित देऊ. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला पण एकदम व्यवस्थित वाटेल बघा.
हो हो.
ठीक.
किती झालं मालक बिल?
हां सर, बिल झालं बघा 20,212 रुपये झाले.
आला डिस्काउंट बिस्काउंट काय लावलाय का नाही?
अहो, MRP वरती दिला 28,000 बिल झालंय, तुम्हाला डिस्काउंट देऊन तेवढं झालं सांगितलंय बघा. एकदम होलसेल रेट लावलेला आहे. तुम्ही भारीतल्या साड्या काढल्यात बघा.
आय 5 वर्षात बायकोला कधी 800 रुपये साडी घेतली नाही ना, आता एका दिवसात कच काढून 28,000च बिल झाले. बरं काय करा, तुम्ही भरून ठेवा, मी 5 मिनिटात तुम्हाला स्कॅनरवर पैसे मारतो. मी आलो की 2 मिनिटात जाऊन
बरं बरं बरं, चालतंय. भरून बॅग वगैरे भरून ठेवतो.
बॅग भरून ठेवा, आलो की काय नाही लगेच ऑनलाईन पैसे हे करून.
ठीक आहे ठीक आहे.
अरे यो तर मीच आहे की. हायला पहिल्यापेक्षा वाय थोडा आज देखना दिसायला लागलोय. बरोबर आहे, गोऱ्या माणसाच्या सानिध्यात आलं की माणूस गोराच दिसतो. आता म्हणून का मला कोण काळा? कुचू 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 कुचू.
हॅलो.
बोल के.
अरे याच्या पैशाचा कसा शेकडा दर चालला रे?
20 रुपये टाका.
20 रुपये टक्क्याने होय?
हा.
आणि मागच्या बाऱ्यानं तर राव तुम्ही 10 रुपये टक्क्याने दिलं होतं.
दिलं की 5 वर्षापूर्वी तुला मग.
बर, मी काय म्हणतोय, एक 30,000 रुपये पाठवा फोन पेला 20 रुपये टक्क्यानं.
हा. ते पहिले 10,000 दे माझं.
हा, देऊन टाकतो किती बी, काय ठेवत नाही.
आधी ती दे.
अहो, देतो नाही तुम्हाला म्हटलं का नाही देतो म्हटलं की देतो.
नाही, आधी ती दे, मग देतो तुला.
बरं ऐका की.
हा.
मला काय म्हणायचं होतं, माझी गाडी आहे की नाही तुमच्याकडं?
आहे की.
तिचं किती रुपये येतं ना?
2000 रुपये.
काय रे जेव्हा बोलताय ते दिवशी राव तुमच्या देखता 30,000 रुपयाला गाडी माहिती, कशाला आबरू काढता का राव माझ्या गाडीची?
अरे भंगारवाल्याने मागितले 1000 रुपयाला.
हा नागा चेष्टा नागा गरिबाची करू. मी काय म्हणतोय, द्या की त्या गाडीवर एक 25,000 रुपये द्या.
हा. नाही बाबा.
बरं फायनल किती रुपये द्याचा?
किती पाहिजेत तुला?
20,000 रुपये.
बरं ठीक आहे, जाते देतो.
बरं मारा फोन पे लगेच हा.
10 मिनिटां मारतो जा.
दहा नाही ग, काचकुनी मारा, मला लय अर्जंट दे नाही पुढं, माणसं थांबली ती पुढं.
हे तुझं असं असतं बाबा. बरं बरं जा.
मारताय ना?
मारतो मारतो.
हा
ठेव का?
हा ठेवा ठेवा. झालं गाड्या काम.
गेले का पॅकिंग?
सांगितलं होतं त्यांना पॅकिंग करायला.
हा का?
पॅक केलंय, काळजी करू नका, एकदम व्यवस्थित पॅक केलेलं आहे बघा, सगळं भरलेलं आहे. क्वालिटी वगैरे कशी वाटली मॅडम?
क्वालिटी साड्यांची म्हणलं तर एकच नंबर. मला जितक्या साड्या आवडणार तेवढ्या साड्या मी घेतलेल्या आहेत. जर मला नंतरच्या वेळेस शॉपिंग करायची असेल ना तर मी इथंच येणार, ते पण मी ह्याला घेऊन येणार इथं.
हा, या घेऊन खरेदी वगैरे बिंदास तुम्ही करतात, त्यामुळं कसं आहे तुम्ही पहिलं येत जावा, म्हणजे खरेदी बिंदास होते बघा.
चालतंय चालतंय, चल.
मी काय म्हणतोय मालक, कमी किमतीच्या साड्या ठेवत जावा राव लय.
हां, अहो सगळे तुम्हाला 100 रुपयापासून काय 10,000 20,000 पण साड्या मिळतील बघा.
आता सांगताय राव, मगाशी तुमच्या त्या मॅडमला सांगतोय कमी बजेटच्या दाखवा, कमी बजेटच्या दाखवा, बिचारीन राव कचकडून 3-3 हजार साड्या दाखवले ते.
अहो मॅडम काय म्हणले आमचे सर, जे चांगल्या एकदम बेस्ट साड्या काढा सर जी किती पण.
हा चला जाऊ द्या,
चला ठीक आहे, साड्या जरा.
बघा पैसे मारतो फोन पे ला बरं.
बरं बरं, फोन पे मारा. हां हां.
चल.
हो हो.
हॅलो पप्पा, कुठे तुम्ही? अहो तो मागच्या वेळेस तो दादा नाही का, त्या मागच्या वेळेस त्या पोराला हाणलं होतं बघा. हा तो माझ्यासारखाच पिछा करायला लागला आणि माझ्यासारखी छेडछाड काढायला लागलाय बघा. त्याला कुठं माळावर घेऊन येऊ का? बरं बरं चालतंय, येते येते घेऊन, तुम्ही पण या तिथं. हा हा ठीक आहे ठीक आहे, आला आला येते मी.
हे बघा आलं का?
हा, आलं आलं.
ते टुंग वाजलं नाही.
हा, नाही ते वाजते, काय नाही अडचण. आणि नेक्स्ट टायमिंग 100% या.
बघा ना एकदा तर. अहो येतो, पण तुम्ही फक्त काय करा, ती पोरगी माझ्या संग असली का नाही, तुम्ही फक्त कमी बजेटच्या साड्या दाखवा, 100पासून दाखवा, जुपे करा.
हा, देऊ देऊ नका काळजी करू, एकदम जाऊ जाऊ या.
ती जर म्हणली ना 3,000ची आहे का, डायरेक्ट नाही म्हणून सांगायचं.
हा, अहो तसं असतं का? क्वालिटी वगैरे तुम्ही या, तुम्हाला देऊ एकदम व्यवस्थित.
बर चालतंय, येऊ का मग?
हा हा, चालतंय चालतंय.
हा हा चालतंय. कवाशी देणार आहे तू? बरं अंधार ना अंधार पडत आला की.
नाही नाही नाही, इथं थांब इथं थांब.
अयो म्हणजे आता तू इथंच मला पप्पी देणार होय. एक काम कर, थांब, पप्पी घ्यायच्या टायमिंगला मला जरा थोडस फ्रेश होऊ दे रे, फ्रेश.
हा हा
हा
हा का, हो ना फ्रेश.
कसं आहे, तुझ्यासारख्या देखण्या पोरीची पप्पी घ्यायची माझी, माझ्यासारख्या काळवांडलेल्याचं काय बारक नशीब आहे.
ऐक ना, डोळे बंद करतो.
हा हा डोळा बंदच करणार आहे. हे बघ, ए घेऊ का?
हा घे ना, घे घे.
घेऊ. थांबले का इकडं तू?
नाही मी उजव्या बाजूला थांबले या.
इकडं का?
हा हा
बर बर बर, अशी पुढे येवायचं.
हा घे. कशी लागली?
अजून अजून एक, अजून एक.
अजून एक घे, मला पण भारी वाटलं.
पण तू होय ग, तू इकडं बोलते इकडं पप्पी घ्यायला होती का? इकडं पप्पी घेतल्या तू इकडं पळत येते या.
अरे मी लगेच जागा बदली करते, घे ना पप्पी, मला पण मजा यायला लागली. घे घे,
आता चालले का कुठल्या? इकडच्या बघला घेऊ का इकडच्या?
उजव्याच बाजूला घे, उजव्याच बाजूला घे.
उद्या बरोबर आले का?
हा आले. हा
हा. ए होय का, असं का होतंय ग?
हा काय?
मला आवाज इकडून येतोय आणि मी पप्पी इकडच्या बाजूला घेतोय, काहीतरी मला असं मिसमॅच झाल्यासारखं वाटतंय.
अरे माझे सॉफ्ट गाल आहेत ना त्याच्यामुळं.
बर थांब, आता एक काम करतो, बघाच आयडिया आता.
हा
आता शेवट आणखीन एक एक हा एक.
अरे तुला जितक्या पाहिजे तेवढे पप्पे घे, मी द्यायला तयार आहे.
आता फकडाय का नाही, अशी आयडिया करतो, मला बघावून देत नक्कीच.
हा
घे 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 पप्प्या घे.
घे पप्प्या घे. घे.
ये पप्प्या.
नव तुम्ही पाहुणे थांबाव 2
अरे घे की पप्पिया.
पप्पा पप्पा, हसतो मला लय गंडवतोय बघा, नुसतं माझा पाठला करतोय बघा.
मिनिटं. पप्पा पप्पा
हा.
पप्पा नाही, पप्पा पप्पा.
बर मामा 2 मिनिटं थांबाव तुम्ही.
मामा तुझ्या आईला तुझ्या
टाक टाक टाका.
बर पाहुणं 2 मिनिटं थांबा.
मारा त्याला, मारा.
पाहुणं म्हणू नको.
मागच्या वेळेस हाचे हाचे मागच्या वेळेस बे.
दाढीवर दाढीवर पाहुणं तुम्ही 2 मिनिटं थांबा. नव तो काय ठरवलंयच का अख्खी जिंदगी माझा नुसता चेंबच काढायचा? बर मागच्या बारीने एक ठीक आहे केला का चुकून भाव आला होता, दुसऱ्या बारीने बी ठीक आहे की बाबा परत 2-4 पोरं आणून मारलं, आता तर चक्क बापच आणलाय. म्हणजे माझा जन्म काय तुझ्या आयुष्यात फक्त मार खायला झालाय का?
अरे मार खाऊन घे की, घे की, काय होतंय मार खाल्लेली.
हा पाटान माझी बारकी माव झाली होय पाहुणं. म्हणजे हे तुझे कोण पप्पा?
माझे पप्पा डॅड.
लका सकाळ बसणं लका तो माझ्या बरं लका हिंडून लका माझ्या कुठं आईस्क्रीम खाल्ली, माझ्याकडून लका तो कपड्याची खरेदी केली, ती कोल्ड कॉफी पिली आणि लका शेवट मला चिंबवायचा आणला होय. नाही तुला तुझं ठरलंय का मला आज मार बसवायचा? हा का पाहुणं? करा जुपी.
करायचं पिन आहे
नाही करा जुपी, मारा तुम्ही मला एकदाच मारा, परत उभ्या आयुष्यात तुमच्या पुरी नादा लागत नाही. 3 वेळा पुरीन तुमच्या मार खायला लावलाय मला. थांबा पाहुणं 1 मिनिट गाडी लावू द्या तुम्हाला आज मला.
खाली घे, खाली खाली साईडला घे.
हो का पाहुणं इकडे गाडीवाला पाहुणं तुम्ही
ना तुला पुन्हा पुन्हा तुला गाडी बसायला, तुला मी गाडीवर बसा पाय ठेवत ना आता.
नाही पाहुणं 1 मिनिट इकडे गाडीवाला पाहुणं इकडे.
हा
हो का, हो का, माझी चूक झाली का नाही?
हा,
झाली की नाही चूक पाहुणं? माझी चूक झाली की नाही?
झाले ना.
झाली नाही माझी चूक झाली की नाही तुझ्या प्रेम करून तुला हिंडवून फिरून मग मी मार खाल्ला पाहिजे का नाही?
पाहिजे.
खाल्लाच पाहिजे.
मार खाल्लाच पाहिजे, कारण आपलं तोंड बोललंय अंगानं मार खाल्लाच पाहिजे.
हा
हे बघा मी याचा पैसा काढून हिला शॉपिंग केली, चूक कुणा झाली?
बरोबर आहे.
माझी झाली का नाही? मग मार कोणी खाल्ला पाहिजे? मी खाल्ला पाहिजे का नाही?
हा खाल्ला पाहिजे.
हा मला सांगा, मी बेंडलाच आहे हो, मी बळबळ हिच्या माग पप्पीसाठी पळालो, मग मार खाल्ला कोणी पाहिजे? मी. आता मला एक सांगा, ही चढ दिसते
हम्म. हा, हे चढ आहे माळच हा का?
मला दिसते हाय का नाही ती महाराण?
हा.
आहे की.
ती हाय का नाही?
आहे की.
पप्पा माझे शेवटी पप्पी घेऊन पळाला तो, पकडा त्याला.